पुणे येथील साखर संकुलात साखर संघाचे पदाधिकारी तसंच ऊसतोडणी कामगार संघटनांचे प्रतिनिधी यांची दिनांक चोवीस बारा दोन हजार तेवीस रोजी चौथ्यांदा झालेली बैठक कोणत्याही तोडग्याशिवाय समाप्त झाली. राज्य साखर संघानं आपल्या मागील प्रस्तावात तीन टक्के वाढवून सत्तावीस टक्के वाढीचा प्रस्ताव मांडला. सर्व संघटना पदाधिकाऱ्यांनी आपल्या मागील प्रस्ताव पाच टक्क्याखाली आणून पन्नास टक्के वाढीची मागणी केली. साखर संघानं ती अमान्य करून पुन्हा चर्चेला बसू असं सांगितल्यामुळं बैठक तोडग्याविना समाप्त झाली. त्यानंतर ऊसतोडणी कामगारांच्या सात संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी इथंच बैठक घेतली. त्यामध्ये सर्वांनी एकमतानं निर्णय केला की राज्य साखर संघानं पंचवीस डिसेंबरपूर्वी संघटनांची दरवाढीच्या मागणीची पूर्तता न झाल्यास राज्यभर ऊसतोड बंद आंदोलन करण्याचा एकमतानं निर्णय जाहीर केला होता. परंतु साखर संघानं या विषयावर गांभीर्यानं विचार केला नाही. या बैठकीत तोडगा न निघाल्यामुळं दिनांक पंचवीस बारा दोन हजार तेवीस पासून ऊसतोड कोयताबंद आंदोलन करून संप सुरू ठेवण्यात आला आहे. यावेळी कॉम्रेड हिरामन तेलोरे, राहुल गायकवाड, लिंबा चव्हाण, अनिल चव्हाण, लाडू चव्हाण आदी सी I T U संलग्न महाराष्ट्र ऊसतोडणी व वाहतूक कामगार संघटनांचे दीडशे ते दोनशे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, दिंडोरी.